नमस्ते मी शमा रमेश रमेश साहेब हे अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहेत हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे सर्वसामान्य म्हणजे अतिशय सर्वसामान्य ज्यावेळी घरात काहीतरी काम करावं आणि त्याच्यानंतर घरात त्या जेवणासाठी सामान किराणा माली अशा प्रकारच्या कुटुंबातील त्यांचा जन्म आहे त्यांचा जन्म झाला त्यावेळी घरात त्यांना तीन भावांड आणि एक बहीण चार जणांचं कुटुंब माझ्या सासऱ्यांचा तेलर, बिझनेस ते टेलर काम करत होते मग टेलरचं कसं फक्त सिजनल बिझनेस तो ज्या सिझन मध्येच असतं लग्न यात्रा या काळातच पैसे येणार घरात मग त्याच्यानुसार जेवढे पैसे येणार त्यावेळी छटाक स्वरूपात किराणा माल आणला जायचा आणि त्या स्वरूपात घरात जेवण बनवलं जायचं अशा प्रकारच्या परिस्थितीत त्यांनी त्यांचं लहानपण गेलं त्याच्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या घरातली अडचणी समस्या ह्या त्या त्यांना माहीत आहेत कारण ते त्या जगले आहेत त्याच्यानंतर ते मोठे झाल्यानंतर त्यांना अं शिक्षणाची इच्छा असताना पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही त्यांनी शिक्षण सोडून काम काम करणं स्वीकारलं तीनशे रुपयावरती ते कामाला होते सायकलवरती फिरून करून त्यांनी काम केलं घरात किराणा दुकान होतं त्या किराणा दुकानाचा माल पण आणून द्यायचे ते माझ्या सा सासूबाईंना अशा प्रकारे त्यांचं बालपण अत्यंत हलाक्यात गेलं त्याच्यामुळे त्यांना सर्वसामान्यांची हलाक्याची परिस्थिती त्यांनी स्वतः जगल्या त्याच्यामुळे त्यांना ती माहिती आहे इतरांच्या गरजा काय असतात लग्न झाल्यानंतर खूप साऱ्या म्हणजे प्रॉब्लेम होते माझं माहेर सदन आहे इकडे पण साहेबांनी साहेबांच्या परिस्थितीने म्हणजे साहेबांच्या कामाने वगैरे साहेबांची चांगली ग्रीप पकडलेली होती त्यावेळी हळूहळू परिस्थितीत सुधारणा होत गेली ज्यावेळी आमचं लग्न झालं त्यावेळी ठीक होतं पण नंतर मग साहेबांची राजकीय प्रोग्रेस बाकी सामाजिक कामं साहेबांनी खूप सारी सामाजिक कामं केली साहेबांना सामाजिक कामाची पहिल्यापासून आवड पहिले साहेब राजकारणात नव्हते बाकी व्यक्तींनी त्यांना राजकारणात आणलं समाजकारण हा त्यांचा मेन उद्देश आहे सतत मी त्यांच्या सोबत असते घरातील सर्व जबाबदाऱ्या माझ्यावरती असतात त्यांना घरातील काहीच कुठली जबाबदारी सांभाळावी लागत नाही माझ्या सासऱ्यांना कॅन्सर हा आजार झाला होता कॅन्सरशी आम्ही दहा वर्ष झुंज दिली त्यांच्याशी मग त्या सगळ्या सुलभ पुण्याला दवाखान्यात जाणं मुंबईला दवाखान्यात जाणं ह्या सगळ्या परिस्थितीत मी त्यांच्या सासऱ्यांच्या सोबत असायचे साहेबांना ते कुठलीही जबाबदारी घरची सांभाळावी लागत नाही आणि परत बाकी सामाजिक कार्यक्रम सामाजिक उपक्रम अडचणी कारण महिला त्यांच्यापर्यंत पोहोच म्हणजे जाऊ शकत नाही त्यांचे प्रॉब्लेम काही काय सांगू शकत नाही पण मग ते प्रॉब्लेम त्या माझ्याशी शेअर करतात मग त्यांच्याद्वारे मी माझ्याद्वारे त्यांचे प्रॉब्लेम सोडवले जातात मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य मोठ्या मेन प्रॉब्लेम असतो पाणी अन्न वस्त्र निवारा हा सर्वसामान्यांच्या सगळ्यांच्या आपल्या गरजा आहेत त्यात हा मोठा प्रॉब्लेम होता मोहळे हे आपलं दुष्काळी भाग गाव आहे आपला जिल्हाच आहे त्यातलं मध्ये तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता साहेब ज्यावेळी पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाले त्यावेळी चाटे गल्ली असेल गवत्या मारुती चौक असेल या भागात परत आठवडा बाजार एरिया असेल त्या भागात पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता एक एक दीड दीड किलोमीटर पाणी आणावं लागायचं कारण इथली सर्वसामान्य जनता आहे रोज विकत पाणी घेणं परवडत नाही त्याच्यामुळं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता साहेबांनी पहिल्या ग्रामपंचायत सदस्याच्या वेळी आश्वासन दिलं की मी तुम्हाला घरोघर नळ देईन तर साहेबांनी घरोघर नळ द्यायची सुविधा केली बऱ्याचशा भागात नळाची सुविधा झालेली आहे पाणी व्यवस्थित येत आहे आणि जे काही कुणालाही काही प्रॉब्लेम असेल काही प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट लेडीज सुद्धा साहेबांना महिला सुद्धा डायरेक्ट कॉल करू शकतात कारण महिलांना म्हणजे हे बाळगत नाहीत की बाबा पुरुष आहेत कसा कॉल करावा ही जमा नसते असा एक मेव व्यक्ती आहे माझ्या मते तर शहरात की त्यांना महिला फोन करू शकतात कधीही ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास साहेब अवेलेबल असतात सगळ्यांसाठी कोविड काळात पहिल्यांदा तर आम्हाला पहिल्यांदा लॉकडाऊन झालं लॉकडाऊनच्या वेळी सगळे बिझनेस सगळं सगळं ठप्प झालं टोटली मग त्यावेळी आमचे म्हणजे घरात जाणवायला लागलं की किती प्रॉब्लेम आहेत सगळं जर जा ठप्प झालं तर आपण घरात किराणा नव्हता किराणा दुकान बंद होते सगळे त्यावेळी मग किराणा नव्हता मग मला घरात किती प्रॉब्लेम येतात हे साहेबांच्या लक्षात आलं त्याद्वारे साहेबांना लक्षात आलं की आपल्याला एवढा प्रॉब्लेम होतोय आपण साठवून ठेवू शकतो तरी आपल्याला किराणाचा वगैरे एवढा प्रॉब्लेम होतोय तर लोकांना सर्वसामान्यांमध्ये काय असेल की जे त्या त्यावेळेचा आणून एक एका दिवसाचा आणून करत असतील त्यांना तर मग त्याच्यासाठी साहेबांनी मी विचार केला मग त्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाबा कमीत कमी एक ते दीड महिना जाईल एवढा तरी किराणा आपण प्रत्येक कुटुंबाला पुरवला पाहिजे मग त्यातून त्यावेळी प्रत्येक घराला दीड महिना जाईल एक छोट्या म्हणजे सर्व मोहरी पासून ते तेलाच्या बॉटल पर्यंत उपवास असले तर शाबुदाना सुद्धा त्यात शेंगदाणे तेल सर्व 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 गोष्टीची लिस्ट काढली आणि लोकलच्या दुकानातून ज्यावेळी लोकलच्या दुकानातला माल संपला शेवटी त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर बाहेर गावून मागून करून आम्ही रात्री किट वाटले का तर बाहेर जाऊ देत नव्हते लॉकडाऊन मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे त्यावेळी पण त्यांनी आम्ही म्हणजे आर्थिक परिस्थिती आमची पण नव्हती पण त्यावेळी आम्ही एक विषय सांगायला नाही पाहिजे पण तो सांगतोय माझं आणि सासूबाईंचं गोल्ड सगळं सोनं सगळं आम्ही बँकेत ठेवून किराणाचे बिल भागवले आम्ही लोकांना दिलेले किराणाचे की आम्ही कधी त्या गोष्टीचा एक फोटोही नाही आमच्याकडे आता त्या गोष्टीची जाहिरात करायला एक फोटो नाही एक व्हिडिओ सुद्धा नाही आमच्याकडे लोक म्हणली तुम्ही केला ह्याचा पुरावा काय अशा गोष्टींचा पुरावा द्यायला पाहिजे का त्याविषयी बोलणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे कारण तो ती परिस्थिती साहेबांसोबत मी पण जगली आहे तुम्ही सगळे पण जगलाय त्यावेळी विरोधकांनी पण त्याचं खूप भांडवल केलं वेगळ्या प्रकारे जे करायला नको होतं त्याचं भांडवल केलं प्रत्येकावर वाईट काळ येत असतो जसा चांगला काळ असतो प्रत्येकाचा तसा वाईट काळही येत असतो आणि आयुष्यात तो यायलाही पाहिजे कळायलाही पाहिजे कोविड मध्ये कोविडची सेकंड लाटेत आंबेडकर जयंती होती एप्रिल मध्ये जयंती त्यावेळी साहेब तिथं दर्शनासाठी गेले पुष्पवृष्टीला तिथे गेले ते त्याच्यानंतर घरी आले त्यांनी कोरोनाची लस घेतली होती तीन दिवस अगोदर मग त्याच्यानंतर एक अंत्यविधीला गेलो आम्ही साहेब पण गेले मी सासूबाई पण गेलो ते आजारी होते तरी पण अंत्यविधीला गेले ते आमच्याच लिंबाजी माळी म्हणून अण्णा म्हणतात त्यांना त्यांच्या अंत्यविधीला गेलो आम्ही खूप ऊन होतं मग त्याच्यानंतर साहेबांना ताप आला खूप भरून मग ताप आला म्हणून जिलानी सरांनी सरकारी दवाखान्यात साहेबांना कोरोनाची लस दिलेली होती मग त्यांच्यासाठी मग त्यांच्याकडे आम्ही त्यांना कॉल केला तर त्यांनी मग बोलावलं केलं मग सलाइन लावलं तापच कमी होत नव्हता त्यातून इंजेक्शन दिले तरीही ताप कमी होत नव्हता मग कमी होत नाहीये म्हणून आम्ही गोळवणकर सरांकडे गेलो आपल्या गोळवणकर सरांकडे पण गेलो सर म्हणले पहिल्यांदा दळवी सरांकडे गेलो दळवी सर म्हणले किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल कमरेचा हा भाग दुखत होता साहेबांचा मग ते सरांच्या पण लक्षात नाही आलं मग तिथून आम्ही आलो सोलापूरला विजय क्लिनिकला गेलो तिथं ह्याची टेस्ट केली किडनी स्टोनची म्हणजे मुतखड्याची टेस्ट केली तिथं म्हणले आहे मग तिथून औषधं वगैरे घेतली आम्ही त्याच्यानंतर आलो केलं मग त्याच्यानंतर ते अजून वाढत गेलं मग गोळवणकर सरांकडे गेलो सर म्हणले काय नाही उन्हाळ्यात विकनेस आलाय म्हणले तुम्ही डोस घेतलाय आणि प्लस म्हणले तुम्हाला ताप भरला त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झालाय म्हणजे शरीरातलं पाणी कमी झालं मिठाचं सोडियम कमी झालंय म्हणले मीठ कमी झालंय म्हणले आणि जास्तीत जास्त मिठाचा वापर असलेल्या गोष्टी खावा म्हणले मिठाच्या गोष्टी खावा म्हणले मग रस हे केलं पण तरीही आम्हाला दोघांना सॅटिस्फॅक्शन मला भेटे ना की बाबा की वाते ना की हे काहीतरी वेगळं आहे असं माझ्या लक्षात येत होतं ते मग त्याच्यानंतर आम्ही मग सोलापूरला गेलो दोघंही सरांकडून येतानाच भेटलो गावडे सरांना म्हणलं असं असं होतंय मग म्हणले असं करू म्हणले आपण कोविडची टेस्ट करू म्हणले आपण मग ब्लड वगैरे ते सगळं दिलं आम्ही इथं सागर स्वामींकडं लॅब मध्ये आणि त्याच्यानंतर मग आम्ही सोलापूरला गेलो सोलापूरला गेल्यानंतर मग आम्ही स्पर्श क्लिनिकला गेलो तिथं टेस्ट केली मग तिथं साहेबांचा स्कोर दहा आला त्यावेळी स्कोअर ही गोष्ट होती म्हणजे कोविडचं किती आहे हे बघायचा विषय होता तो त्यातून कळायचं टेस्ट होती ती त्यात मग कळलं साहेबांचा दहा स्कोर होता मग सर लगेच मग इकडं कळवलं गोळणकर सरांना गावडे सरांना मग त्यांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब ऍडमिट व्हा मग गेलेलो कोण मी साहेब आणि ड्रायव्हर तिघच गेलेलो मग त्यावेळी मग आम्ही मग तिथे त्यावेळी हॉस्पिटल अवेलेबल नव्हते सगळ्यांना माहिती त्यावेळेस कसली भयानक परिस्थिती होती बेड अवेलेबल नव्हते काय नव्हते मग चार पाच जणांना कॉल केले चार पाच डॉक्टरांना हॉस्पिटलला की बाबा असं असं झालेलं आहे आम्हाला बेड उपलब्ध करून द्या तर आम्हाला त्यावेळी ऍट अ टाइम म्हणजे प्रयत्न करून तीन हॉस्पिटलचे बेड मिळाले मार्केंडे सिव्हिल आणि सीएनएस कासेगावकर सर डॉक्टर प्रसन्न कासेगावकर सर मग आम्ही डिसिजन घेतला आम्ही त्या रूटला होतो कासेगावकर सरांच्या मग कासेगावकर सरांकडे जाण्याचा विचार केला दोघांनी ठरवलं हो तिथं जाऊ म्हटलं बघू काय काय होतंय मग तिथं गेलो केलं मग त्यांनी सगळ्या प्रोसेस वगैरे करून घेतल्या त्या ते टेस्ट सगळ्या बघितल्या मग त्याच्यानंतर मग तिथं ते टेस्ट केल्यानंतर मग म्हणले ऍडमिट करून जावं म्हटलं तुम्ही अजिबात जवळ येऊ दे जाऊ नका म्हणले मग तोपर्यंत मी जवळ होते परत असं म्हणजे त्यांनी बघू सुद्धा दिलं नाही साधं मला की बाबा काय केलंय काय नाही बघू सुद्धा देत नव्हते नंतर मग तिथून काय फक्त मला कॅश पेमेंट भराय लावलं काउंटरला आणि जावं म्हणले मी म्हणलं मला एकदा तरी बघू द्या नाही त्यांनी बघून दिला अजिबात बघून दिलं नाही आणि मग काहीच करताय ना, ना फक्त फोनवरती बोलले मी साहेबांना मग गाडीत येताना मला आता प्रश्न पडला आता आता सांगायचं आता संपला सगळा विषय म्हणलं तर माझ्या सासूबाई आहेत खूप वयस्कर त्यांचं सत्तर पण खूप आहेत त्याच्यामुळे मला सांगायचं कोणाला माझा मुलगा होता त्यावेळी आठवीला फक्त आता कुणाला सांगायचं कोणच नाही सोबत हा विषय डोक्यात आला बाबा आता म्हटलं सोबतचा माणूसच नाही म्हणलं जो संकटात आपल्या सोबत राहणार आहे तो आता काय करायचं मग मी कॉल केला भावाला मग असं असं झालंय मला म्हणलं काळजी करू नको आपण बघू म्हणला मग त्याच्यानंतर मग आले मी तिथून मी गाडीत खूप रडले मग त्याच्यानंतर परत घरी आले सासूबाईंना वगैरे काहीच सांगितलं नाही त्यावेळी कारण जीबीएस सिंड्रोम हा आजार आहे हे पण डिक्टेड म्हणजे कळालेलं नव्हतं डॉक्टरांनाही कळालेलं नव्हतं मग त्याच्यानंतर असेच दोन दिवस गेले वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या स्कॅन केले एम आर आय केले त्यातही काही चालू नाही शेवटी ऍडमिट केलेल्या चौथ्या दिवशी डॉक्टरांच्या लक्षात आलं की हा वेगळा काहीतरी प्रकार आहे मग डॉक्टरांनी टेस्ट केली त्या टेस्ट मध्ये कळालं की जीबीएस हा प्रकार आहे त्याच्या अगोदर ऍडमिट केल्यानंतर तिसऱ्या दिवशी वॉशरूमला जाताना साहेब उभे असलेले दंदिशी खाली पडले त्यावेळी त्यांना खूप लागलं त्यांना त्याच्यानंतर उठता येईना काय येईना साहेबांच्या तब्येतीमुळे त्या सिस्टरला हे पण कंट्रोल होईना मग रिक्वेस्ट करून हे करून त्यांना म्हणलं की तिथं बाबा आमचे दोन व्यक्ती राहू द्या आम्हाला कोरोना झाला तरी चालेल कोरोना ते कोरोनामुळे रेस्ट्रिक्शन्स होते कोणाला जवळही येऊ देत नव्हते मग त्यावेळी त्यांना परत मग त्याच्यानंतर चौथ्या दिवशी वगैरे जीबीएस डिक्टेट झाला जीबीएस सिंड्रोम हा आजार अशा प्रकारचा आजार आहे की बॉडी कुठलंही बॉडीत मध्ये सेन्सेशन राहत नाही चिमटा जरी बॉडीला काढला सुई जरी टोचवली तरीही कळत नाही मग अशा परिस्थितीत असताना त्याचे मग ट्रीटमेंट चालू केलं त्याची ट्रीटमेंट ही खूप कॉस्टली होती आणि त्यावेळी आर्थिक परिस्थिती पण तेवढी नव्हती बट ठीक आहे आर्थिक नियोजन करू म्हणून चला म्हणलं करू सोबत राहून म्हणलं काहीतरी करेल म्हणलं देवाने देवाचं आपण कधीच वाकडं केलं नाही म्हणलं देवा आपलं कशाला करेल म्हणलं काहीतरी निघेल यातून मार्ग मग ते आईंना सांगितलं नव्हतं घरात कुणाला सांगितलं नव्हतं ते झाला विषय ते जी बेस डिक्टेट झाला ट्रीटमेंट चालू केली ते झालं आठ दहा दिवस म्हणजे खूप डेंजर परिस्थितीतून गेलो अजिबात साहेबांचा म्हणजे पूर्ण बॉडी एक असा हालचाल थोडी सुद्धा होत नव्हती पॅरालाइज बॉडी कशी असती तशा प्रकारचा तो आजार आहे कसलं सेन्सेशन नव्हतं बॉडीतला रक्तप्रवाह पूर्णपणे बंद होतो मग ते आठ दिवस ट्रीटमेंट घेतलं खूप सारे इंजेक्शन खूप सारे डोस म्हणजे अनलिमिटेड त्याचं कल्पना पण आपण करू शकत नाही फक्त ते व त्यांची पॉझिटिव्हिटी खूप होती त्याच्यामुळे त्यांनी ते सहन केलं फक्त प्रचार चांगल्या प्रकारे चालू आहे लोकांना माहितीये कि आपल्या सर्व आडी सगळ्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला कोण बाबा सगळ्यांचे प्रॉब्लेम कुठं सॉल्व्ह केले जातात प्रॉब्लेम जिथं सोडवले जातात तिथं तिथं लोक पण जातात त्याच्यामुळं सगळेजण वॉर्डातले असतील आपल्या गावातील असतील कोणही साहेबांकडे यायचं म्हणलं किथ बाळगत नाही कॉल केला कुठं फक्त लोकेशन विचार लोकेशन विचारतात आणि त्या लोकेशन वर आल्या साहेबांना सांगितले माझा हा हा प्रॉब्लेम आहे दुसऱ्या मिनिटाला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो जनतेतून खूप छान प्रतिसाद आहे आम्ही गेल्यानंतर आम्हाला लोक म्हणतात तुम्ही यायची पण गरज नाही आम्ही धनुष्यबानच करणार आहे तिन्ही तिन्ही तिनी धनुष्यमानच करणार आहे खूप छान प्रतिसाद आहे चिखल कसल्यात कमळ कुठे उगवत चिखलात उगवत शिंतोडे उडतात घाणी दगड टाकला की शिंतोड असा प्रकार आहे त्यांना ते काम करता येत नाहीत स्वतःला जमत नाही म्हणून ते दुसऱ्या केलेल्या भागात बघितलं मी फिरते प्रचारासाठी सगळीकडे ज्या भागात कित्येक वर्ष झालं त्यांचे ग्राम सदस्य ग्रामपंचायत सदस्य झालं नगरसेवक झालं त्या भागात आहेत ते तर साधा एक हाय मस्त नाही एक हाय मस्त आमच्या भागात इतके हाय मस्त आहेत की रात्री पण आमच्या भागात उजेड असतो तुम्ही कधीतरी येऊन बघा काही जण म्हणले पण बाहेरच्या रस्त्यातून जाताना तीन वॉर्ड मध्ये खूप दिसतो हे त्यांच्या पोटात दुखते मग ना ना हा प्रॉब्लेम ना विकास नाही मतदारांना माझं एकच आव्हान आहे तुमच्या सर्वांच्या वार्डात आमचे वीस मेंबर नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि एक नगर अध्यक्ष पदासाठी सर्वांनी धनुष्य बांचिन समोरील बटन दाबून आम्हाला परत एकदा विकास करण्याची संधी द्या